एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, डोक्यात दगड घालून प्रेयसीची हत्या प्रकरणी. पालघरमध्ये डोक्यात दगड घालून प्रेयसीची हत्या प्रकरणात आणखीन काही गोष्टी उलगडल्यात. पालघर तालुक्यातील मुरबे येथील सुमित तांडेल याने सोमवारी एकलारे गावाजवळ त्याची प्रेयसी स्नेहा चौधरी हिची डोक्यावर दगडाने वार करून त्यानंतर पाण्यात बुडवून निष्ठुरपणे हत्या केली आहे. हत्या करून फरार झालेला आरोपी सुमित तांडेल याने प्रथम त्याच्या राहत्या घरी आणि त्यानंतर मोरेकुरण पुलाजवळ गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र दोन्ही वेळेस त्याचा हा प्रयत्न फेल ठरला. त्यानंतर सातपाटी पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन बोईसर पोलिसांच्या हवाली केले. आरोपी सुमित तांडेल याला प्रेयसी स्नेहा चौधरी हिच्या हत्येप्रकरणी कलम तीनशे दोन व दोनशे एक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दरम्यान मंगळवारी त्याला पालघर येथील न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी सुमितला चौदा जूनपर्यंत चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपी सुमित तांडेल आणि मयत तरुणी स्नेहा चौधरी यांच्यात चार पाच वर्षापासून प्रेमसंबंध सुरू होते. मात्र स्नेहाच्या कुटुंबियांचा प्रेमसंबंधास विरोध असल्याने सोमवारी कामावर जाताना दोघांचा रस्त्यात वादविवाद सुरू झाला. भांडणादरम्यान सुमित याने स्नेहाच्या डोक्यात दोन तीन वेळा दगडाने वार करून जखमी केले. त्यानंतर तिला दुचाकीवर बसवून एकलारे गावामागील खाडीजवळ नेऊन पाण्यात बुडवून स्नेहा हिची निष्ठुरपणे हत्या केली.